अ? नाही.
हा कोणाचा? माझा ते
माझा आहे, माझा माझा असेल.
लास्ट खतम आहे, जेणेकरून चूक करू नका.
मॅडम, हे व्हिडिओत नाही आलं पाहिजे हा. हा, अजिबात नाही.
<laughs> वो मैं देख लेंगा. चलो चलो. झोपला का झंडूबाम? थांब भाऊ, तुला काय. चलो, सेकंड गिअर.
आहे का?
रेस द्यायची नाही क्लच दाबल्यावरती.
नाही.
चला. असं.
आपल्याला एक आरशाने पण अंदाज येत असेल ना मॅडम?
येस.
या आरशाने पण अंदाज येत असेल.
मेन गोष्ट आहे ना, ड्रायव्हरची नजर अशी पाहिजे कावळेवाणी, एकदम फटाफट फटाफट, इकडं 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 मधी.
हां. हम्म.
विचार करा, आपण या छोट्या गाडीला कन्फ्युज होऊ राहिले तुम्ही. एवढी मोठी बस किंवा एवढा मोठा कंटेनर राहतोय, कंटेनर तर एक साईड तोंड केलं तर दुसऱ्या साईड त्याचं पिछवाडा होतोय.
हां.
कस काय चालित असतील? फक्त एक कला आहे अंगामध्ये, त्या कलेच्या द्वारे ड्रायव्हर परफेक्ट चालतोय. क्लच नॉर्मल, ब्रेकला टच, सोडा सोडा क्लच. चलो, व्हेरी गुड. चला, खड्डा टळला असताना चला. जी आता जिने आता गाडी चालवून उतरून गेली ना, तिच्यासाठी माझ्याकडून छान गाडी चालवली. तुझ्यासाठी उतरल्या हा, पण तुझ्या नाव गाडी तिडवून नेली तर नाही तर तुला टाळ्या बाजू आणि तू मध्येच गाडीची चुकामुक केली, मग त्याच्यापेक्षा मा टाळ्या वेस्ट जाईल.
ओके.